26,34,000 अपात्र लाडक्या बहिणींचे हप्ते रोखले, अशी माहिती महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे.
म्हणतो की लाडकी बहीण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे.
नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी आली आहे एक मोठी बातमी. लाडकी बहीण योजनेच्या 13व्या हप्त्याचं वितरण सुरू झालं आहे आणि खास रक्षाबंधनाच्या आधी राज्य सरकारनं बहिणींसाठी घेतलाय मोठा निर्णय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण प्रत्येक बहिणीला याचा फायदा होणार आहे. राज्य सरकारनं आजपासून लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता थेट बँक खात्यात जमा करायला सुरुवात केली आहे. योजनेचा 12वा हप्ता पूर्ण झाला आहे. आता 13वा हप्ता 31 जुलैपर्यंत जमा होणार आहे आणि जर काही अडचण आली तर 5 ऑगस्टपर्यंत हप्ता खात्यात पडेल. विशेष म्हणजे रक्षाबंधनाच्या निमित्ताने 14व्या हप्त्याचं प्लॅनिंग देखील सुरू आहे, म्हणजे 3000 रुपये एकत्र मिळू शकतात. पैसा कुठल्या जिल्ह्यांमध्ये जमा होतोय हेही बघायला हवं. 13वा हप्ता 3 टप्प्यांमध्ये दिला जातोय. पहिल्या टप्प्यात 12 जिल्ह्यांमध्ये हप्ता जमा होतोय. बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, नागपूर, मुंबई आणि इतर काही. बीड जिल्ह्यात तर 100 कोटींचा निधी बहिणींच्या खात्यात जमा होतोय. तुला काय करायचंय? तुझा जिल्हा या यादीत आहे का ते बघायचंय आणि खातं उघडून चेक करायचंय. पैसे मिळवण्यासाठी एकच महत्त्वाची गोष्ट आहे, आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असलं पाहिजे. जर तुमचं आधार लिंक आहे काहीच काळजी नाही. जर नाही तर लगेच लिंक करा, नाहीतर हप्ता अडू शकतो. आता सांगतो की कोण होणार अपात्र. सरकारनं काही नियम लावले आहेत. महिलांचं वार्षिक उत्पन्न जर 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल तर त्या अपात्र ठरणार. एका घरात 2पेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असेल तरीही अपात्र. जर घराबाहेर ट्रॅक्टर, चारचाकी वाहन असल्यास महिलेला लाभ मिळणार नाही. 21 वर्षांपेक्षा कमी किंवा 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिला देखील अपात्र ठरतील. सध्या जरी व्हेरिफिकेशन थांबवलेलं असलं तरी हे नियम लागू आहेत आणि भविष्यात यावर कडक कारवाई होऊ शकते. आजवर 12 हप्ते मिळाले आहेत, म्हणजे 18,000 रुपये थेट खात्यात जमा झाले आहेत. आता 13वा हप्ता म्हणजे दुसऱ्या वर्षाची सुरुवात आहे. सरकारनं यासाठी पूर्ण तयारी केली आहे. माहितीनुसार 13वा हप्ता 31 जुलैपर्यंत जमा होईल. जर तांत्रिक अडचण आली तर 5 ऑगस्ट ही अंतिम तारीख आहे. रक्षाबंधन 9 ऑगस्टला आहे, म्हणून 14व्या हप्त्याची देखील तयारी सुरू आहे. शक्यता आहे की 3000 रुपये एकत्रच बहिणींच्या खात्यात जमा होतील. तुमचं खातं आधारशी लिंक आहे का ते तपासा, नाव लिस्टमध्ये आहे का ते बघा, खातं चेक करा. बँकांची यादी जाहीर झाली आहे. Post bank, SBI, bank of Maharashtra आणि इतर. जिथं खातं आहे तिथे एकदा चौकशी करा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये लिहा आणि असा अपडेट मिळत राहावा यासाठी चॅनल Subscribe करा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वाच्या माहितीसह.